कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आज Akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. प्रकट दिन सोहळ्यासाठी Akkalkot नगरीमध्ये प्रचंड गर्दी झाली आहे आणि पहाटेपासूनच शेकडो भक्त स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी रांगेमध्ये उभे आहेत. या दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधून सुद्धा मोठ्या संख्येने भक्त Akkalkot मध्ये दाखल झाले आहे. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर प्रशासन तसंच Akkalkot ग्रामीण पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. आज Akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. प्रकट दिन सोहळ्यासाठी Akkalkot नगरीमध्ये प्रचंड गर्दी झाली आहे आणि पहाटेपासूनच शेकडो भक्त स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी रांगेमध्ये उभे आहेत. या दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधून सुद्धा मोठ्या संख्येने भक्त Akkalkot मध्ये दाखल झाले आहे. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर प्रशासन तसंच Akkalkot ग्रामीण पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.